नमस्कार, मी परत एकदा तुळजा फॅशनमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला 4 टक्स ब्लाऊजचे पेपर कटिंग कसे करायचे ते दाखवणार आहे. हे माझ्याकडे 4 ब्लाऊज पीस आहेत. हे बघा, ब्लाऊजवरून हे मी 4 टक्सची मापे घेतलेली आहेत. मी तुम्हाला सांगते कशी कशी आहेत ते. हे बघा, पूर्ण उंची ब्लाऊजची 13 आहे. 13मध्ये आपण नेहमी 1 इंच घेतो एक्स्ट्रा मार्जिन, पण इथे मी पुढच्या भागासाठी 1 अधिक 1 म्हणजे 15 इंच घेणार आहे. पाठीमागचा भाग हा 14 इंचाचा असणार आहे आणि पुढच्या भागामध्ये मी एक्स्ट्रा 1 इंच घेणार आहे. ते कशासाठी ते तुम्हाला मी नंतर सांगते. छातीमध्ये मी 2 इंच एक्स्ट्रा, मी नेहमी 2 इंच एक्स्ट्राच घेत असते, म्हणजे ते आपली 12 येणार टोटल. कमर ही मी कशी घेते तुम्हाला सांगते. जो आपण छातीचा भाग घेतो इथे 12 इंच आहे, मग 12 इंचामधून मी अर्धा इंच फक्त कमी करते, म्हणजे 12तून अर्धा इंच कमी केल्यावरती 11.5 उरतो. मग जो पाही उंची 8.5 आहे, 8.5मध्ये मी 1 इंच शिलाई मार्जिन घेणार आहे, म्हणजे ते 9.5. हे अस्तरचं आहे म्हणून मी 1 इंच घेतलेला आहे. जर साधा ब्लाऊज असता तर मी ते 1.5 ते 2 इंच एक्स्ट्रा मार्जिन घेते. दंडघेर आपला 6 आहे, मग दंडघेरामध्ये मी पण 2 एक्स्ट्रा मार्जिन घेणार आहे, म्हणजे 6 आणि 2 8. पुढचा गळा 6चा आहे, त्याच्यामध्ये मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहे. मागचा गळा 7.5चा आहे, तिथे लिहिते मी, तुमच्या लक्षात येईल. मागचा गळा 7चा आहे तर मी ते अर्धा इंच एक्स्ट्रा म्हणजे 7.5. हे अर्धा इंच का सांगते तर वरती शोल्डरमध्ये अर्धा इंच आपलं शिलाई मार्जिन जातं. परत शोल्डर पण मी लिहून घेतलेला आहे. याचा शोल्डर मी 5.5चा ठेवणार आहे, मुंडा पण 5.5चाच ठेवणार आहे, कारण का त्यांचं वय 60च्या पुढं आहे, त्यामुळे मुंडा खोली ही जास्त ठेवली तर फुगा येतो, त्यामुळे मी मुंडा खोली ही 5.5 ठेवलेली आहे. आता मी तुम्हाला पेपर कटिंग कसे करायचे ते दाखवते. 4 टक्स ब्लाऊजमध्ये पुढच्या भागासाठी मी 2 इंच एक्स्ट्रा घेत असते मार्जिन, म्हणजे नेहमी आपण 1 इंच घेतो तिथे मी 2 इंच घेत असते, कारण का 4 टक्समध्ये आपलं टक्समध्ये आपलं एक्स्ट्रा मार्जिन जात असतं, त्याच्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा मार्जिन घ्यावंच लागतं. मग मी तुम्हाला कसं करणार आहे कटिंग ते दाखवते. पहिला मी मापे टाकून घेते, मग तुम्हाला समजावून सांगते. आता उंची होती आपली 13 इंच, हे बघा बरोबर 13 इंच आहे, त्याच्यामध्ये मी 2 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये मी पाठीमागचा आणि पुढचा दोन्ही भाग काढणार आहे. मग आता मी 15 इंचावरती खून करते. हे अशा पद्धतीने, आणि इथे मी लाईन ड्रॉ करून घेते. शोल्डर घेतला होता मी 5.5 इंचाचा, मग मी ते 5.5 इंचावरती अशी खून करून घेते. आणि मुंडाही आपण घेतला होता 5.5 इंचाचा. इथून बरोबर मोजून पाहायचं बरोबर आहे की नाही. हे बघा, हे बरोबर आलेलं आहे. मग आता इथून आपण हे करायचं, हे अंतर आपण आधी पहिलं मोजून घ्यायचं. किती होते 5.5 इथे आहे. मग 5.5 पासून आपण आता खाली मोजून घ्यायचं किती आहे, हे 9.5. मग असेच पुढे खून आपल्याला 9.5 इंचावरती करून घ्यायचे आहे, म्हणजे कमी जास्त होत नाही. आणि ही लाईन आपल्याला इथे जोडून घ्यायची आहे. हे अशा पद्धती. आपल्या छातीचा चौथा भाग होता 10 इंच, मी बरोबर इथे 10 इंचावरती अशी खून करून घेते आणि त्याच्यामध्ये 2 इंच एक्स्ट्रा मार्जिन ॲड करते. इथपर्यंत येत आहे हे असं. आणि खाली हे 12 आहे, तसंच मी 12वरती अशी खून करून घेणार आहे.
तुम्हाला दाखवते. हे अंतर आपण आता 12 इंचावरती घेतलेलं आहे. अशीच खून मी आता खाली करून घेणार आहे 11.5 वरती, कारण का अर्धा इंच मी फक्त कमरेत कमी करते आणि आहे तेच माप ठेवते मी ते 11.5 इंचावरती. आणि मी इथे हे जोडून घेणार आहे, कारण का कमरेत आपल्या कमी जास्त पडायला नको म्हणून मी नेहमी आहे तेच माप ठेवते, फक्त त्याच्यातून अर्धा इंच कमी करत असते. आता आपण मुंढ्याला आकार कसा द्यायचा ते दाखवते. इथून आपल्याला पाव इंच खाली जायचंय पाऊन, आणि ह्या आतल्या साईडला थोडंसं एक लाईन जायचंय आपल्याला. इथून असं थोडंसं पाव इंच खालीच्या साईडला खून करून घ्यायचे आणि इथून हे मोंढ्यापासून जोडून घ्यायचंय. हे पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, इथे असं खालच्या साईडला थोडीशी खून करून का घ्यायचं, कारण का ज्या चुन्या येतात आणि जो घोळ येतो आपल्या काखेमध्ये तो येणार नाही आणि आपला ब्लाऊज व्यवस्थित काखेमध्ये चुन्या येतात, जो घोळ येतो तो येणार नाही आणि आपला ब्लाऊज व्यवस्थित बसला जाईल आणि व्यवस्थित फिनिशिंगमध्ये पण तो दिसून येतो. काखेत झोळ येणार नाही आणि चुने येणार नाही, त्यासाठी मी हे पाव इंच खाली घेत असते नेहमी. पाठीमागच्या व्हिडिओमध्येही तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि त्या आतल्या साईडला पण मी पाव इंच घेणार आहे. तुम्ही ही ट्रिक वापरून पहा, तुमचा ब्लाऊज व्यवस्थित येईल. आता इथून ही जी खूण आहे इथून मी 1 इंच पाठीमागच्या मुंड्या खोली देणार आहे आणि अर्धा इंच तिथूनच पुढचा मुंडा खोली देणार आहे. आणि हे व्यवस्थित आपल्याला शेप देऊन घ्यायचं आहे आणि हे खालच्या लाईनला आपल्याला जोडून द्यायचं आहे अशा पद्धतीने. हा आपला पाठीमागचा भाग झालेला आहे आणि हा पुढचा भाग आहे, हा आपण आता हा आतल्या लाईनला जोडून घ्यायचा आहे असा. हे बघा, आपले व्यवस्थित मुंडा खोली झालेला आहे. असं जर तुम्ही कटिंग केलं तर तुमचा ब्लाऊज कधीही चुकणार नाही आणि व्यवस्थितच बसेल. आता मी तुम्हाला गळा कसा मार्किंग करायचं ते दाखवते. आता हा गळा आहे, गळा शोल्डर आपण घेतला होता 5.5 इंचाचा. आता इथं गळा मी खोली घेणार आहे 2.5 इंचाची गळा रुंदी आणि वरतून मी 6.5 म्हणजे गळाची पूर्ण उंची 6 आहे आणि अर्धा इंच एक्स्ट्रा मार्जिन जे शिलाईमध्ये ॲड होणार आहे आणि इथून 2.5 इंच. आणि मी त्याचं हे लाईन मारून घेते आणि ते आपल्याला गोल आकार द्यायचा आहे. थोडंसं बाहेरून घेतलं तरी चालेल आणि हा व्यवस्थितच ब्लाऊज बसणार आहे. तुम्ही एकदा कटिंग करून पहा आणि शिवून पण पहा, तुम्हाला व्यवस्थित बसेल. आता मी कट करून घेते, नंतर पाठीमागच्या भागातून 1 इंच कसं कमी करायचं तेही दाखवते. हा आपला भाग कटिंग झालेला आहे. आता आपण काय करणार आहे, पाठीमागचा भाग याच्यातला काढून घेऊया. इथे जोड आहे, हा मी कट करून घेते. पहिला मी इथे कट देते म्हणजे आपल्याला इथं गळाची मार्किंग करता येईल.
अशा पद्धतीने झालेला आहे. आता हा आपला पुढचा भाग आहे. मग पुढचा भाग आपण नंतर घेऊ. आता आपण काय करू, पहिला पाठीमागच्या साईडचं मार्किंग करून घेऊया. मी इथे 1 इंच एक्स्ट्रा घेतलं होतं. पुढचा भाग जसा कट केला तसाच मी पाठीमागचाही केला होता. ह्याच्यातून आपल्याला 1 इंच कमी करायचा आहे, वजा करून घ्यायचा आहे, म्हणजे आपली उंची बरोबर बसते. आणि इथून आपल्याला लाईन बरोबर करून घ्यायची ह्या अशा पद्धतीने. आणि हे आपल्याला कट करायचं आहे. हे नेहमी आपण जसे ब्लाऊज कट करतो तसेच आहे, फक्त 4 टक्सला मी पुढच्याच भागात 1 इंच एक्स्ट्रा नेहमी घेते. ते का घेते हे तुम्हाला टक्स टाकते वेळी सांगेन. आता आपल्या इथं पाठीमागचा गळा होता 7.5, म्हणजे अर्धा इंच एक्स्ट्रा, 7 इंचावरती खून करून अर्धा इंच एक्स्ट्रा. इथे आहे तसंच मार्किंग आहे आपलं 2.5 इंचावरती. हे बघा, इथून आपल्याला आता 2.5 इंचावरती खून करून घ्यायची आहे असे, आणि हे दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे. इथे पाठीमागचा भागी गोलच आहे आणि हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हा आपला पाठीमागचा, हा आता पुढचा भाग आहे. आता मी गळा पहिला कट करून घेते. जो आपण मार्किंग केलेला आहे तसाच गळा कट करून घ्यायचा आहे. पहिले तुम्ही पेपर कटिंग करायला शिका, मगच अस्तरवरती कटिंग करायला शिका. जर तुम्हाला पेपर कटिंग जर व्यवस्थित येत नसेल तर अस्तरवरती कटिंग केलं तर आपला ब्लाऊज चुकू शकतो. त्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही प्रॅक्टिस ही पेपर कटिंगवरतीच करा. आता हा पुढचा भाग मुंडा खोल आहे मी आता कट करून घेते. नवीन शिकणार आहेत त्यांना तर हा खूपच उपयोगाचा आहे. अशा पद्धतीने हे आता पुढचा भाग झालेला आहे. मी आता इथे कमरपट्टी आहे ती 3.5 इंचावरती घेणार आहे. मी नेहमी 3.5 इंचावरती 3 इंचावरतीच घेते. ह्या साईडला 3 इंचावरती घेणार आहे आणि हा भाग मी असा जोडून घेणार आहे. ह्या साईडला हेवी साईज असल्यामुळे मी थोडंसं आतल्या साईडला असं घेणार आहे खोलगट. ह्या साईडला पण खोलगट आणि इकडच्या साईडला पण खोलगट करून घेणार आहे, म्हणजे आपला जो कमरेचा भाग आहे तो व्यवस्थित बसतो. हे अशा प्रकारे. आता मेन म्हणजे टक्स कसे टाकायचे, टक्स टाकणे हे महत्त्वाचं आहे. आता हा 40ची छाती आहे, 40ची छाती आहे म्हटल्यावर इथून किती अंतरावरती टक्स घ्यायचा ह्याची सोपी ट्रिक तुम्हाला सांगते. आपली 40ची छाती असल्यामुळे आपण हे 4 इंचावरती घेणार आहे आणि वरती टक्स आपल्याला 2 इंचाचा घ्यायचा आहे.
आणि इकडे अर्धा इंचाचं मार्जिन आणि ह्या साईडला अर्धा इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे आणि हा टक्स आपला तयार होणार आहे. हा सगळ्यात मोठा टक्स असतो. दुसरे असतात ते पाव पाव इंचाचे असतात, पण हा अर्धा अर्धा इंचाचा म्हणजे दोन्हीचा मिळून 1 इंचाचा हा टक्स तयार होतो. आता इथून आपल्याला काय करायचा, ह्याचा सेंटर काढून घ्यायचा आहे. हा 6 आहे, 5.5 आहे, सॉरी 5.5 आहे. 5.5चा अर्धा किती होणार आहे, 2.75. मग 2.75 पासून आपल्याला इथे किती 2.5 इंचावरती टक्स घ्यायचा आहे. हा अशा प्रकारे इथे पाव इंचाला कमी आणि तेही पाव इंचाला कमी, म्हणजे दोन्ही मिळून आपले पाव इंचाचा टक्स होईल असा करायचा आहे, अर्धा इंचाचा. इथे लिहिते तुमच्यासाठी मी. इथे 2.5 इंचाचा टक्स आहे हा आणि हा 2 इंचाचा. इथून हे अंतर 2 इंचाचा आहे. आता इथं मुंडा खोलीतून आपल्याला 3 इंचाचा टक्स घ्यायचा आहे. हे बघा, इथून मी घेणार आहे हा, इथे हा 3 इंचाचा आहे आणि इथून आता आपल्याला 2 इंच वरती घ्यायचा आहे आणि ह्या साईडने 1.5 इंचावरती टक्स घ्यायचा आहे. इथून असा पॉईंट घ्यायचा आणि 1.5 इंचावरती, आणि ही लाईन आणि ही लाईन अशी जोडून घ्यायची, म्हणजे 6 इंचाचा आपला हा इकडे जाणार आहे. हाही दोन्ही मिळून अर्धा इंचाचा जाणार आहे. मी एक्स्ट्रा का घेतलं होतं 1 इंच तुम्हाला सांगते, कारण का ह्या साईडला आपल्याला इथे अर्धा इंच जाणार आहे आणि इथे आपला शिलाईमध्ये अर्धा इंच जाणार आहे, त्यामुळे मी एक्स्ट्रा 1 इंच घेतलेला आहे शिलाई मार्जिनसह. आपल्याला एक्स्ट्रा ॲड करायची काही गरज नाही. ज्या वेळेला आपण अस्तरवरती हे कटिंग ठेवणार आहे त्याला समोर साईडला थोडंसं वाढून घ्यायचं आहे, जे आपल्याला लुक आणि हुकमध्ये मार्जिन जाणार आहे. हे अशा पद्धतीने मी कटिंग करून नवीन टिप्सही तुम्हाला देत जाईन, जेणेकरून तुम्हाला त्याचा उपयोग करता येईल. मी स्टेप बाय स्टेप सगळं शिकवणार आहे. मला येत आहे तर तुम्हाला चॅनलद्वारे दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. एकदम जर सांगितलं तर तुम्हाला काहीही समजणार नाही, कारण का ब्लाऊजमध्ये खूप प्रकार आहेत, ते समजून घ्यायला खूप वेळ लागतो. जर नवीन असाल तर तुम्हाला समजून घ्यायला खूपच वेळ लागेल. मग त्यामुळे तुम्ही ह्याच्या नोट्स काढून घेत जा. कोणाला काही शिकायचं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी ते तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करेन, कारण का मी सर्व दाखवणार आहे. जे जे मला काही येते ते मी तुम्हाला माझ्या चॅनलद्वारे सर्व दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, पण स्टेप बाय स्टेप. एकदम जर शिकवलं तर तुम्हाला समजणार नाही. ते वेगवेगळे ब्लाऊज होतात ते तुम्हाला कटिंग करून दाखवणार आहे. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगा तुम्हाला काय शिकायचं आहे ते, कारण का सगळे मी दाखवणार आहे. मी घरूनच शिलाईचं काम करते, घर सांभाळून मी हे व्हिडिओ एडिटिंग वगैरे सगळं करत असते. मी तुम्हाला माझ्या चॅनलद्वारे सर्व काही शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे. मी ह्याच्यामध्ये आरी वर्क, फॅब्रिक पेंटिंग आणि जरदोशी वर्क व एम्ब्रॉयडरी हे पण शिकवणार आहे, पण स्टेप बाय स्टेप. एकदम जर शिकवलं तर तुम्हाला काहीही समजणार नाही. जर तुम्हाला हे शिकवून घ्यायचं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओज पाहायला भेटतील. आता मी हे कटिंग करणार आहे. हे आपण खालचा क्रॉस पट्टी पहिली काढून घ्यायची आणि ते आपल्याला नॉच देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला लक्षात येईल नंतर ना कुठे आपल्याला डॉट, कुठे आपल्याला टक्स टाकायचे आहेत. पहिले आपण इथे असं करून घेऊ, कट करून घेऊ.
हे बघा, हा पुढचा भाग आणि हा पाठीमागचा भाग तयार झालेला. आता मी बाही कटिंग कशी करायची ते दाखवते. आता मी तुम्हाला बाही कटिंग करायला दाखवणार आहे. ही बंद बाजू आहे पेपरची घेतलेली. आता इथे मी बाही उंची घेणार आहे. बाही उंची आपली होती 8.5 इंच. 8.5 मध्ये मी 1 इंच एक्स्ट्रा मार्जिन घेणार आहे, म्हणजे 9.5. मग इथे 9.5 इंचावरती मी खून करून घेणार आहे अशी. आणि हेच माप इथे असं मी पुढच्या साईडला पण घेणार आहे 9.5 इंचावरती. आता ही लाईन मी अशी ड्रॉ करून घेते. आता छातीचा चौथा भाग होता 10, त्याच्यामध्ये 1 इंच एक्स्ट्रा मार्जिन म्हणजे 11. आता जेवढं बसेल तेवढंच मी घेतलेलं आहे, म्हणजे 11ला 2 लाईन कमी आहे. मग ते आपल्याला 11चा अर्धा 5.5, 5.5 इंचावरती मध्य सेंटर काढून घ्यायचं आहे. तिथून आपल्याला खालच्या साईडला 2.5 इंचावरती मुंडा खोलीसाठी घ्यायचा आहे 2.5 इंच. आता इथे 3 भाग करायचे आहेत पाऊण पाऊण इंचावरती. त्याच प्रकारे इथे हे 2.5 इंचावरती खाली घ्यायचं आहे आणि ही लाईन जोडून घ्यायची आहे. आणि इथे 1 इंच आणि 2 इंचावरती अशी खून करून घ्यायची आहे. आणि इथून आपला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. आणि खालच्या साईडला थोडंसं घेणार आहे. हे अशा प्रकारे हा जो भाग आहे हा पाठीमागचा मुंडा खोली आहे आणि हा भाग आहे जो आपण ड्रॉ केलेला हा पुढचा मुंडा खोली आहे. हा पाठीमागचा पुढचा, हे लक्षात ठेवा. आणि दंडघेर आपला होता 6 इंचाचा, त्याच्यामध्ये एक्स्ट्रा मार्जिन आपण 2 इंच घेतलेला आहे. आणि हे आपल्या इथपर्यंत जोडून घ्यायचं आहे. आणि मी आता हे कट करून घेणार आहे. आता मी पाठीमागचा मुंडा खोली कट करून घेणार आहे. ही पाठीमागची हे असं आहे तसंच सरळ घ्यायचं आहे आणि ते आपल्याला कट देऊन घ्यायचं आहे. अरे देवा, हा मी अशा प्रकारे पाठीमागची मुंडा कट करून घेतलेला आहे. आता मी पुढचा घेणार आहे. हे आपलं आता कटिंग झालेलं आहे.
आपले आता पेपर कटिंग झालेले आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.